बातमी यानंतरची जळगावमध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. जळगावमध्ये शेतकऱ्यांच्या मृत्यूचं पीक आहे असं प्रश्न निर्माण झालाय. बळीराजाचा जीव गुदमरतोय, कुणी बघणार का असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. जळगावमध्ये 14 महिन्यामध्ये 208 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. जळगावमध्ये 14 महिन्यामध्ये 208 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. कर्जबाजारी आणि पीक येत नसल्यानं आणि विविध कारणांमुळे या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. बळीराजाचा जीव गुदमरतोय, मात्र कुणी बघणार का असा सवाल आता शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि दरम्यान गेल्या 14 महिन्यामध्ये किती शेतकऱ्यांनी आपला जीव संपवलेला आहे पाहूयात. जानेवारी 2024 12 आत्महत्या झाल्या, फेब्रुवारी 2024 18 आत्महत्या झाल्या, मार्च 2024 14 आत्महत्या झाल्या, एप्रिल 2024 18 आत्महत्या झाल्या आणि मे 2024 मध्ये 14 आत्महत्या झाल्या. जून 2024 12, जुलै 2024 मध्ये 14 आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्यात. ऑगस्ट 2024 10 आत्महत्या केल्या, सप्टेंबर 2024 मध्ये 2004 मध्ये 12 आत्महत्या झाल्यात आणि ऑक्टोबर 2024 मध्ये 13 आत्महत्या करण्यात आल्या. नोव्हेंबर 2024 10 आत्महत्या, डिसेंबर 2024 21, जानेवारी 2025 17 आत्महत्या आणि फेब्रुवारी 2025 मध्ये 23 आत्महत्या झाल्या. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची ही आकडेवारी आपण पाहिलेली आहे. जळगाव जिल्ह्यामधली आहे. जळगावमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. शेतकऱ्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण असाही सवाल उपस्थित करण्यात येतोय. विविध कारणांमुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्याची ही तपशील आणि आकडेवारी आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. बळीराजाचा जीव गुदमरतोय, कुणी बघणार का असा सवाल आता शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. जळगावमध्ये 14 महिन्यामध्ये 208 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. मात्र या शेतकऱ्यांकडे कुणीही लक्ष दिलेलं नाहीये. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अजूनही देण्यात आलेली नाहीये असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि ही नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
24 मध्ये 168 शेतकरी बांधवांचा त्यांनी आत्महत्या केली आणि दुर्दैव म्हणावं लागेल की या येत्या 2 महिन्यामध्येच 40 शेतकरी यांनी आत्महत्या केली आहे. म्हणजे आकडा जर आपण हा बघितला तर हा शॉकिंग आकडा आहे की एवढ्या कमी कालावधीमध्ये जर 40 शेतकरी बांधव आत्महत्या करत असतील तर सरकारचं किती दुर्लक्ष आहे, सरकार करतं काय?
निश्चित आपण सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांची आत्महत्या झालेली आहे, पण काही बरेच त्याच्यामध्ये कारणं आहे. त्याच्यामध्ये शेतीची नापिकी असेल किंवा काही प्रमाणामध्ये निराशा करून काही लोकांनी केलेली आत्महत्या असेल. आत्महत्या होणेच हे चुकीचे आहे. शेवटी ही कोणालाही भूषणावर बाब नाही आहे. मला तरी असं वाटतं की त्याच्याकरता पूरक व्यवसाय शेतीचा करणं हे शासनाची गरज होऊन बसली आहे. त्याच्याकरता शासन वेगळे वेगळे पर्याय याकरता करत आहे. फक्त जळगाव जिल्हाच नाही तर महाराष्ट्राकरता किंवा देशाकरता पूरक काहीतरी व्यवसाय केल्याशिवाय या अडचणी शेतकऱ्यांच्या सुटणार नाही आहेत.
जळगाव जिल्ह्यामध्ये 14 महिन्यामध्ये 200 शेतकऱ्यांच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि अगदी आता तर या 28 दिवसामध्ये 20 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. जळगाव जिल्हा तसा पाहिलं तर अर्ध्यापेक्षा अधिकचा भाग हा बऱ्यापैकी बागायतदार आहे असं समजलं जातं किंवा समृद्ध आहे असं समजलं जातं आणि अशा ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतात ते लक्ष वेधण्यासारखं आहे.
मुळात दिवसेंदिवस शेतातून नापिकी वाढते, उत्पन्न होत नाही आहे, मिळालेल्या उत्पन्नांना भाव मिळत नाही आहे. सरकारी दरबारी कर्जाचं प्रमाण अत्यंत कमी आहे. GSTमुळे प्रत्येक शेतनविष्टीचे भाव, खताचे भाव, डिझेलचे भावामागे खूप प्रचंड फरक पडला आहे. त्यामुळे या सर्वांचा परिणाम आणि घर खर्च थांबत नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग कुठपर्यंत जग धरेल आणि शेतीला जे आपण वांझोटे उपाय करतात ते त्वरित बंद करून शेती प्रचंड प्रमाणात एका वर्षात नफ्यात कशी येईल असं वाढलं तरच मला वाटतं आत्महत्या थांबतील.